ताई, काय नाव तुमचं?
सविता विशाल वाळून.
बरं, अं, या भागामध्ये आमदार बदलणार अशा काही चर्चा चालू आहे तालुक्यामध्ये, काय सांगाल? खरंच आमदार बदलतील?
अं, फक्त चर्चा चालू आहेत, आमदार नाहीच बदलणार आहेत. कारण का आता जे आजपर्यंत म्हणजे आंबेगाव तालुक्यात जे विकासाची कामं झालेत ते फक्त आणि फक्त दिलीपराव वळसे पाटलांमुळेच झालेले आहेत आणि त्यांनीच करून आणलेले आहेत. पहिले अं, म्हणजे दळणवळणाच्या सेवा सुविधा नव्हत्या इथे आणि आंबेगाव तालुका म्हणजे पूर्ण आदिवासी पट्टा आहे, त्याच्यामुळं क- ओळख वगैरे लोकांची अं, म्हणजे लोक पुढे जायचं हे सर्व आम अं, दिलीपराव वळसे पाटील यांच्यातर्फे झालेलं आहे. कारण का त्याचं लोकांची ओळख निर्माण करणं किंवा लोकांच्या पर्यंत सोयी सुविधा पुरवणं हे दिलीपराव वळसे पाटील यांच्यामुळेच अं, शक्य झालेलं आहे. आणि सुरुवात म्हणजे जे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, आज अं, तुम्ही पाहाल इथे म्हणजे गावाचं म्हणजे प्रत्येक गावाचा विकास हे फक्त दिलीपराव वळसे पाटलांनीच केलेले आहेत. आणि आता जे आम- म्हणजे निवडणुकीसाठी जे बोलतात ते की अं, म्हणजे उमेदवार बदलायचा वगैरे, पण का बदलायचा? कारण का आता आतापर्यंत जो पायापासून सुरुवात केली आहे ती फक्त दिलीपराव वळसे पाटलांनीच केली आहे. आता जेव्हा सं- म्हणजे सर्व व्यवस्थित होत चाललंय तेव्हा द- आमदार बदलायचा का? म्हणजे ज्यांनी त्यांनी जे कार्य केले ते विसरता येणार आहे का आपल्याला? आज त्यांनी जर म्हणजे जर लक्ष नसतं दिलं तर एवढं जे सुधा सुधारणा झाल्या, सोयी सुविधा भेटल्यात त्या भेटल्या पण नसत्या. आज जे आमदार आहेत म्हणजे आमदार व्हायचं म्हणतात ते आज ते क- किती वेळाने अं, म्हणजे कित म्हणजे किती लोकांपर्यंत पोहोचलेत ते. आज घरोघरी जे अ, दिलीपराव वळसे पाटील आहेत, आज ते घरोघरी, आज तुम्ही व- जे वयस्कर व- व्यक्ती आहेत तर त्यांना जरी विचारलं जर आपला आमदार कोण, तर हे दिलीपराव वळसे पाटील यांचेच नाव सांगणार आहेत. आणि हे फक्त अफवा आहे, सोशल मीडियावरती अफवा आहे की बाबा आमदार बदलायचा आहे वगैरे. आता हे काय आहे, काही तरुण अ, पिढीला हे जे नवीन आमदार व्हायचे यांनी हाताशी धरले, तीच लोक आहेत अशी की नव्वद टक्के ती लो म्हणजे नव्वद टक्के लोक अशी आहेत की त्यांना फक्त दिलीपराव वळसे पाटीलच आमदार पाहिजेत. आणि जी दहा टक्के लोक आहेत त्यांना हाताशी धरून जे अ, जे दुसरे उमेदवार आहेत ते त्यांच्या मागे जातात बाबा की दहा टक्के लोक आहेत की आम्हाला अ, उमेदवार बदलायचा आहे म्हणून, आमदार म्हणून. तर जे आहे ते काही लोक बोलतात, फक्त बोलतात. जे आता जे अ, निवडणुका लागतील त्याच्यात कळेनच आपल्याला कोण येणार आहेत. आणि अ, ग्रामीण भागामधनं दिलीपराव वळसे पाटीलच उमे- आम- आमदार म्हणून निवडून येतील ही आमची खात्री आणि आमचा सपोर्ट पण त्यांनाच आहे.
विकास कामं तुम्ही जे म्हणताय झाले विकास कामं वगैरे, बऱ्याच ठिकाणी पाण्याच्या अडचणी आहेत आदिवासी भागामध्ये, त्या ठिकाणी टँकर पाठवले जात आहेत, अशा सुद्धा काही अडचणी आहेत.
हं.
आणि तुम्ही जसं सांगताय आता की या ठिकाणी त्यांनी विकास केला, विकास केला म्हणजे नक्की काय केलंय हो?
काही काही ठिकाणी आता तुम्ही जरी आदिवासी भा- भागांमध्ये बघितलं तर काही अ, म्हणजे घर आहेत ही खूप डोंगरावरती आहेत आणि अ, इकडे जास्त दु- दुष्काळ आहे म- तसं म्हणलं तर. आणि पाणी पण टँकरनी का होईना पण पाणी पु- पुरतंय, म्हणजे लोकांपर्यंत पाणी जाते. पहिले तर म- सुरुवातीला फार गढूळ पाणी वगैरे असायचं, पाणी विहिरी म्हणजे सर्व वाटलेले असायच्या. पण आता म्हणजे थोडं थोडं का करून होईना, पण ते लोकांच्या पर्यंत पाण्याची सुविधा वगैरे, रस्त्यांची सुविधा वगैरे पोहोचलेली आहेत, गाड्यांची सुविधा वगैरे सर्व लोकांपर्यंत पोहोचलेली आहेत. आज लोकांच्या समजा आदिवासी भागामध्ये हिरडा वगैरे आहे, तर त्याला पण पाहिजे तसा हमी भाव भेटत आहे लोकांना. आणि अ, अ, विकास म्हणाल तर आज जे दिसते, आज जे गावामध्ये जे सुधारणा वगैरे दिसतात, म्हणजे अ, जे रस्ते आहेत आपल्या स- म्हणजे लोकांना पहिले तर लोक गाडत होते, आता आम्हाला स्मशानभूमी वगैरे आहेत. परत म्हणजे जे काही नवीन आहे शिक्षणाचे आहेत, परत शिक्षणाची सुविधा तो जे आदिवासी भागामध्ये अं, लांब लांब ग- म्हणजे लोक राहतात, त्यामुळं अंगणवाड्या ग- गावोगावी अं, प्राथमिक अं, शाळा म्हणून पण हे आहेत, वसतिगृह तयार केलेले आहेत. अजून काही सुविधा पाहिजे.
तुमचं म्हणणं आहे बदल होणार नाही.
नाही होणार, ते आहे तोपर्यंत तर नाहीच होणार.
ठीक.